हे बघा आज भैरवनाथ महाराज आणि हे इथं आज आमची पाडव्याची गावची मिटिंग असते बघा. तर हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, ह्या मंदिरात मिटिंग असते आणि ते संपूर्ण यात्रेचं आणि संपूर्ण वर्षाचा आढावा ते इथं करतात. आणि असं यांचं नियोजन चालू आहे बघा यांचं.
आणि यावर्षी प्रत्येक कुटुंबाने वर्गणी दरवर्षी देत असतात, वर्गणी उत्स्फूर्त द्यायची आहे. कार्यक्रमाचा विषय बऱ्याच जणांच्या सूचना आहेत, तरुणांच्याही सूचना आहेत की ऑर्केस्ट्रा दोन्ही दोन्ही कार्यक्रम ऑर्केस्ट्रा ठेवावे. तमाशा ह्यावेळेस आचारसंहिता होण्याचे चान्सेस कमी आहे आणि तमाशाची जर आपण विदागी पाहिली एक एकावन्नच्या पुढे दोन लाखापर्यंत असते आणि साठ सत्तर हजारामध्ये एक ऑर्केस्ट्रा भेटतो, तर तो विचाराधीन सर्व ग्रामस्थांनी ज्येष्ठांनी घ्यावा अशी मी विनंती करतो तरुणांच्या वतीने. राहिलं पहिल्या दिवशी आपला छबिना असतो आणि दहाचं एक लिमिट आहे. ऑलरेडी पोलीस यंत्रणेने आपण थोडीफार मदत केली, दहा ते अकरा होऊ शकतात, पण कार्यक्रम पहिल्या दिवशी होण्याचे चान्सेस कमी आहे. आपण पहिल्या दिवशी छबिना चांगला काढू आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी दोन कार्यक्रम ठेवू. कार्यक्रम कोणते ठेवावेत हे सर्वांच्या चर्चेनुसार नंतर आपण फायनल करू.
हे संपूर्ण नियोजन सरपंच साहेब मार्गदर्शन करतात बघा.
पण तरुणही ते सांगतात की ह्यावेळेसची आचारसंहिता पाहता तमाशा ठेवायचा का नाही ठेवायचा आणि दोन ऑर्केस्ट्रा त्यांची मागणी आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. पण संपूर्ण ग्रामस्थांच्या निर्णयानुसार तमाशा जरी ठरला तरी कोणत्याही तरुणांना अडचण नसावी किंवा चर्चेनुसार जर गावाचा फायदा होत असेल, पैसे बचत होत असेल आणि कार्यक्रम पूर्ण होत नाही. मी पाच पाच ते दहा वर्ष पाहतोय, वग कुणीही पाहत नाही, वगाला एकच माणूस असतो, एक ते दोन माणसं, आणि बाकी सर्व रंगबाजी वगैरे झाल्यानंतर निघून जातात आणि तो खर्च आपला वायाला बी जातो. पण परंतु परंपरेप्रमाणे आहे, तर इथं नाही म्हणण्याचा कोणालाही उद्देश नाही आहे, फक्त तो एक विचार व्हावा. सर्वांनी आपलं म्हणणं उभं राहून मांडलं तर चांगलं होईल. सर्वांना एक विनंती आहे, ज्याला ज्याला म्हणणं मांडायचं या विषयावरती तर सर्वांनी मांडावं. काही कुस्ती धरायची नाही, धरलेल्या कुस्त्या आठ होऊन जातात. सातला आपल्याला बंद करण्याचे, ह्या वेळेचा आखाडा तसा बी आपल्याला दरवर्षी आपण ते नियम लागूच होता, पण ह्या वर्षी आपल्याला सातला आखाडा बंद नाही केला तर आपण कार्यक्रम परत चालू नाही करू शकत. साडेसातला कार्यक्रम चालू झाला पाहिजे. याच्यावरती आपण संपूर्ण पूर्ण विषय आपण मॅसेज टाकू,
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट तुम्हाला सांगतो, चारला तसं जास्त ऊन असतो, चार वाजता दोन वाजता जमा झालं, ऐका ऐका, साडेचार वाजता चालू झालं तर साडेचार, साडेपाच, साडेसहा, दोन तासामध्ये तुमच्या शंभर कुस्त्या म्हणलं तरी होत्यात.
आपण जमा
काय काय कुस्त्या काय दोन मिनिटं मिनिटात दोन दोन मिनिटात कुस्त्या होतात. फक्त काय असतं माहिती आहे का, तुमच्या गावाचं नाव मोठं आहे, पहिलवान मंडळी खूप होती आणि आपली तर काय होतं, जनतेला वाटतं मी कारभारी पाहिजे.
जास्त पुढारी मंडळींनी पुढं
एक चार दोन जणांची तिथे कमिटी असावा, तिथं त्यांनी नियोजन करावा आणि कुस्त्या चांगल्या होत्या अशा पद्धतीचा असावा. उगाच कोणाला काही कळत नाही काय.
हां बरं, हां हे पहिले आपले मेजर, हां मेजर, हां तुम्ही थोडी एक तक्रार केली होती, हां तर त्याचं बरं पण ते नको का?
आज
बरं दुसरं पण तुमचं का नियोजन कसं आहे, काय काय पद्धतीचं आहे?
बघा, आज आज ह्या ठिकाणी आपले गावचे प्रथम लोक लोकनियुक्त सरपंच सोमनाथांना बेंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली सालाबादप्रमाणे गुढीपाडव्याच्या निमित्ताने जी आपली यात्रा यात्रेचा कार्यक्रम आणि यात्रेची रूपरेखा कशी आखायची त्याविषयी सर्वांच्या सहमतीने चर्चा झाली.
हां हां हां
आणि ह्या चर्चेतले जो भाग होता तमाशा ठेवायचा की ऑर्केस्ट्रा ठेवायचा यावर चर्चा झाली. त्यावर सर्वांनी सहमती दाखवली की तमाशाला पैसे जास्त जाऊन त्याचा उपयोग आणि त्याचा जो पाहण्याची लोकांची संख्या आहे ती फार कमी आहे, त्यामुळे ऑर्केस्ट्रावर फायनल सरपंचाच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. दुसरा आखाड्याचा कार्यक्रम जो आहे तो सर्वांनी सांगितला की आखाडा आपला सात वाजेपर्यंत चालतो, आठ वाजेपर्यंत चालतो.
हं,
तर ह्या आखाड्याचं टायमिंग हे सर्वांच्या सहमतीने सोमनाथांना सरपंच असतील त्यांनी हा आखाडा टायमिंग आपला साडेचार ते साडेसहा ठेवला आणि लमसम समजा खूपच लोक असतील तर अर्धा तास मागे पुढे होऊ शकतो.
हं.
याप्रमाणे आखाड्याचाही कार्यक्रम आपण साडेचार ते साडेसहा फिक्स केलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, यात्रेच्या दिवशी आपल्याकडे पाहुणे रावळे शंभर टक्के येतात, परंतु जे आपलं देवाचं दर्शन असतं आणि पोळीचा नैवेद्य असतो त्या कारणामुळे पहिल्या दिवशी आपल्याकडे मटण आणि बकरे कापणे हा कार्यक्रम सर्वांच्या सहमतीने अण्णांनी हा कॅन्सल केलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी ज्याला बकरे कापायचे असतील आपल्या गावातले ज्या बकरे कापण्याची जी संख्या असेल त्यांना बी सांगायचं की दुसऱ्या दिवशी बकरे कापावी आणि पहिल्या दिवशी फक्त आपल्या देवांचा नैवेद्य हा पोळी पूर्णतच असावा.
धन्यवाद
अशा प्रकारे सर्व बैठक शांततेत पार पडली आणि सर्वांच्या सहमतीने सोमनाथांना बेंद्रे सरपंच यांनी या बैठकीची सांगता केली. एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. हे हे बघा, असा उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला, नियोजन केलं बघा. आता सरपंच साहेब आपल्याला दोन शब्द सांगत आहेत, बोला सर.
प्रथमतः सर्वांना गुढीपाडवा नऊ वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आंबळे गावामध्ये दरवर्षी पाडव्या दिवशी चैत्र पौर्णिमेला जी भैरवनाथ महाराजांची यात्रा होते, त्या यात्रेसंदर्भात मिटिंग बसते. सर्व तरुण युवक ज्येष्ठ दरवर्षी बसत असतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम कसे ठेवायचे, काय करायचे याविषयी चिंतन बैठक असते. मागल्या वर्षीचा अहवाल आणि त्याविषयी चर्चा, सर्वांनी सूचना मांडल्या आणि सर्व सूचनेतून आचारसंहिता असल्यामुळं त्या वर्षी तमाशा दरवर्षी देवासाठी ठेवला जातो, सांस्कृतिक कार्यक्रम पब्लिशर ठेवला जातो, तर तो टाळ टाळून दोन ऑर्केस्ट्रा आणि पहिल्या दिवशी जो नैवेद्य कार्यक्रम असतो तर पहिल्या दिवशी कोणताही जीवितहानी न करता नॉनव्हेज हा प्रकार जो बकरू कापण्याचा देवासाठी कापलं जातं ते दुसऱ्या दिवशी ठेवण्यात आलेला आहे. पहिल्या दिवशी गोड कार्यक्रम आणि देवाचा छबिना याचा आनंद घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी ऑर्केस्ट्रा असेल, आखाडा असेल, आखाड्याचंही नियोजन सातच्या आतमध्ये संपवण्याचं प्लॅनिंग सर्व ग्रामस्थांनी सूचना केली होती, ते आम्ही सर्व कमिटीने मान्य केलेलं आहे. आणि भविष्यातही असेच कार्यक्रम सर्वांना मध्ये करण्याचं आणि आनंदी पाडवा जाण्यासाठी सर्वांनी ही मिटिंग आनंदाने आणि संवादाने एका संवाद साधून विचारविनिमय करून फायनल केलेला आहे. आणि सर्वांना मी येणाऱ्या यात्रेच्या आजच्या नऊ वर्षाच्या आणि पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
बघा उत्कृष्ट असं सरपंच साहेबांनी बघा नियोजन केलं बघा यात्रेचं. आणि आणि नियोजन असं उत्कृष्ट झाले बघा इथं. हे आता सभा त्यांनी धन्यवाद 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 धन्यवाद. हे बघा आज पाडवा ह्या दिवशी आमची आंबळ्याची ग्रामसभा असते आणि ह्या सभेमध्ये बघा सरपंच सोमनाथ अण्णा बेंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली आणि त्याच्यामध्ये संपूर्ण यात्रेचं आणि सगळं नियोजन त्यांनी ठरवलं बघा आणि उत्कृष्ट अशी यात्रा भरवायचं असं त्यांनी नियोजन केलं. तर खरंच असं असेच सगळे असे एका गोळ्या मिळ्यानी सगळ्या विचाराने जर असं केलं केलं तर सगळी चांगली गोष्ट आहे बघा. आणि त्यात संपूर्ण सगळे कार्यकर्ते, सगळे तरुण तरुण वर्ग आणि यांनी सगळ्यांनी मान्यता दिली आणि उत्कृष्ट असं सभा झाली बघा. तर ह्या सभेसाठी खरंच ह्या ग्रामस्थांचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. धन्यवाद.